दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्यात अनेक ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील 48 तासांमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील Nashik, धुळे, जळगाव जिल्ह्यांसह पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केलाय. त्यातच अवकाळी पावसामुळे धुळ्यात सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवातील चित्रदालनावर पावसाचं पाणी फिरलंय. वॉटरप्रूफ मंडप नसल्याने या ठिकाणची महोत्सवातील चित्रे पाण्यात भिजली आहे. त्यात ओरिजिनल पेंटिंगचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसानंतर देखील प्रशासनातील कुठलाही अधिकारी मदतीसाठी न आल्याने या महासंस्कृती महोत्सवात ज्या चित्रकारांनी आपली चित्रे प्रदर्शनाकरता ठेवली होती त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
हॅलो, मी चित्रकार राजेंद्र सोनार. महाराष्ट्र शासनातर्फे धुळे येथे प्रशासनातर्फे महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी प्रशासनाने वॉटरप्रूफ मंडप न टाकल्यामुळे सर्व चित्रकारांचं नुकसान झालेलं आहे. 3 दिवसापूर्वी वेधशाळेचा अंदाज होता की पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तरीसुद्धा तशी काही खबरदारी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे चित्रकार मंडळींचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे आता आपण पाहिलंच असेल सर्व नुकसान.
या अवकाळीमुळे चित्रकारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या अनेक वर्षापासून सांभाळून ठेवलेली व्यंगचित्रे तथा पेंटिंग या पूर्णपणे खराब झाल्या असून वेळीच या चित्रकारांना मदत मिळाली असती तर लाख मोलाचे चित्रे बचावली असती अशी प्रतिक्रिया देखील यावेळी चित्रकारांनी व्यक्त केली आहे. सदर ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी पाहणी करण्यासाठी आले असता त्यांच्यासमोर या चित्रकारांनी आपला संताप व्यक्त केलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.